महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाचा दारुण पराभव झाला आणि यानंतर नाना पटोलेंनी आपल्या प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला. त्यानंतर महाराष्ट्र काँग्रेसचं नेतृत्व नेमकं कुणाकडे जाईल याची चर्चा होती. अनेक कयासही बांधले गेले. सतेज पाटील, विश्वजित कदम, अमित देशमुख यांसारख्या बड्या युवा नेत्यांची सुद्धा नावं चर्चेत होती. पण प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती झाली ती हर्षवर्धन सपकाळ यांची. अनेकांसाठी हे नाव नवीन असेल, अनेक जण हे नाव बहुधा पहिल्यांदाच ऐकत असतील. तर आपण ओळख करून घेऊयात की हे काँग्रेसचे नवे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ नेमके आहेत तरी कोण. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मी आधी सांगितल्याप्रमाणे सतेज पाटील, विश्वजित कदम आणि अमित देशमुख या तिघांची नावं महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष पदासाठी चर्चेत होती. पण या तिघांनीही ते पद स्वीकारण्यास नकार दिला. त्यानंतर माजी मंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नितीन राऊत यांचं नावही पुढे आलं. कारण राऊत हे दलित समाजातील असल्यानं आणि त्यातही ते उच्च शिक्षित असल्यानं हा समाज आपल्या सोबत येईल असं काँग्रेस पक्षातल्या श्रेष्ठींचं म्हणणं होतं. पण एका अल्पसंख्याक समाजाच्या व्यक्तीला ही जबाबदारी दिल्यास मराठा आणि ओबीसी समाज काँग्रेसकडे वळणार नाही अशी भीती सुद्धा व्यक्त केली जात होती. त्यावर नितीन राऊतांनी मात्र मी अल्पसंख्याक आहे या निकषावर प्रदेशाध्यक्ष केलं जाऊ नये अशी भावना बोलून दाखवली. त्यानंतर मग पुन्हा नव्या नावाचा शोध सुरू झाला, जो हर्षवर्धन सपकाळ यांच्या नावावर येऊन थांबला. आता पाहूयात की हे हर्षवर्धन सपकाळ नेमके कोण आहेत, त्यांचा राजकीय प्रवास नेमका कसा झालाय. तर मूळ बुलढाणा जिल्ह्यातले हे हर्षवर्धन सपकाळ आहेत. 2014 साली ते आमदार म्हणून निवडून आले, पण 2019ला शिवसेनेच्या संजय गायकवाडांकडून त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून त्यांनी राजकीय वाटचालीला सुरुवात केली. भारतीय राष्ट्रीय विद्यार्थी संघटना म्हणजेच NSUI च्या माध्यमातून राजकीय जीवनात ते सक्रिय झाले. महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे ते उपाध्यक्ष सुद्धा राहिलेत. सुरुवातीला ते बुलढाणा जिल्हा परिषदेत सदस्य म्हणूनही निवडून आले. 1999 ते 2002 मध्ये ते बुलढाणा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते. त्यानंतर राहुल गांधी यांच्याशी त्यांचा संपर्क आला आणि मग त्यांची जवळीक वाढली. मागील 15 वर्षांपासून ते काँग्रेसच्या कोअर टीममध्ये काम करतायत. राहुल गांधींच्या निकटवर्तीय वर्तुळातील एक महत्त्वाची व्यक्ती म्हणून हर्षवर्धन सपकाळ यांना पाहिलं जातं. बूथवर चिठ्ठ्या वाटणारा कार्यकर्ता ते प्रदेशाध्यक्ष असा त्यांचा प्रवास राहिलाय. मागील काही वर्षांपासून बॅकरूम बॉय म्हणून राजकारणात समोर आलेल्या तरुणांपैकी ते एक व्यक्तिमत्व आहे. जनता के सिपाही या मोहिमेपासून ते राहुल गांधींसोबत आहेत. मराठा समाजातल्या विविध घराण्यांशी त्यांचे अगदी जवळचे संबंध सुद्धा आहेत. त्यामुळे ही होती काँग्रेसचे नवे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची थोडक्यात ओळख. आता लोकसभा निवडणुकीत अच्छे दिन पाहायला मिळाल्यानंतर विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर काँग्रेस पक्ष प्रतिकूल परिस्थितीतून वाटचाल करतोय आणि अशा वेळी मोठा क्रांतिकारी राजकीय निर्णय घेण्याऐवजी भाजपच्या ध्येय धोरणांना विरोध करणारा तरुण वर्ग काँग्रेस पक्षात सक्रिय करण्यावर यंदा काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी भर दिलेला दिसतोय आणि या निकषावरच हर्षवर्धन सपकाळ यांची काँग्रेस पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्याचं बोललं जात आहे. तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातल्यात आणि या निवडणुकांमध्ये सपकाळांच्या नेतृत्वात काँग्रेस पक्ष कशी कामगिरी करतोय हे पाहणं महत्त्वाचं असेल. तरी आपल्याला हा माहितीपर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून जरूर सांगा आणि आपल्या फॅमिली आणि फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.